हॅलो, नमस्कार. Revathi recipeमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज मी पालक भजी बनवणार आहे. इथे मी बेसन पीठ घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये थोडीशी हळद टाकूया, थोडंसं जिरं टाकायचं आणि इथे मी हिरव्या मिरचीची चटणी बनवून घेतलेली आहे, ती टाकलेली आहे. चवीनुसार मीठ टाकायचं. एक पळी तेल गरम करून घेतलेलं आहे. तेल गरम झालं की तेलही टाकून घेऊयात आणि थोडं थोडं पाणी घेऊन आपण पीठ व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. थोडं थोडं पाणी टाकायचं आणि ह्या पद्धतीने आपण पीठ आपलं असं पातळसर करून घेऊयात. पाहू शकता तुम्ही, ह्या पद्धतीने मी केलेलं आहे. आणि मी हिरव्या मिरचीची चटणी जी बनवली त्याच्यामध्ये मी मिरची, लसूण, जिरं, हळद आणि मीठ हे बारीक केलेलं आहे आणि छान अशी आपली पेस्ट तयार झालेली आहे. इथे मी पालक घेतलेली आहे, स्वच्छ साफ करून धुवून घेतलेले आहे, पाहू शकता. आणि एकदम फ्रेश पालक आहे आणि मी अशी अख्ख्या पानाचीच भजी बनवणार आहे. तेलही गरम झालेलं आहे. आता आपण एक एक पालक बेसन पिठामध्ये मिक्स करून तळून घेऊयात. पीठ जास्त घट्ट ठेवायचं नाही, पातळसर ठेवायचं. आणि छान असे दोन्ही साईडून आपण भजी आपले तळून घेऊयात. पाहू शकता मी ह्याच पद्धतीने सगळे पालक भजी जे आहेत ना ते तळून घेणार आहे आणि अगदी कुरकुरीत असे होतात. आणि आपण पालक बारीक चिरून सुद्धा भजी बनवतो, तोही व्हिडिओ मी नक्की टाकेन, पण मला त्याच्यापेक्षा असे भजी छान वाटतात, मुलंही आवडीनं खातात. आणि मी ह्या पद्धतीने सगळे भजी बनवून घेणार आहे. खूप छान असे आपले भजी झालेले आहेत, अगदी कुरकुरीत असे. तर व्हिडिओ कसा वाटला तो मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला माझ्या सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. पाहू शकता भजी आपले तयार आहेत. इथे आमची रेवू तोडून दाखवते तुम्हाला. हे बघा, खूप छान असे भजी आपले तयार आहेत. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.